नमस्कार, TV next मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. कोल्हापूरमध्ये 2 दिवसापूर्वी बिबट्यानं या ठिकाणी कोल्हापूरच्या ताराबाई पार्क आणि नागाळ पार्कमध्ये धुमाकूळ घातला होता आणि हा बिबट्या आल्याचं समजताच कोल्हापुरातील शाहूपुरी पोलीस ठाण्याची पोलीस टीम त्या ठिकाणी दाखल झाली होती आणि बिबट्याला जेरबंद करत असताना त्यामध्ये पोलीस ठाण्याचे पोलीस अंमलदार कृष्णा पाटील हे या ठिकाणी जखमी झाले होते. त्यांचा आज कोल्हापूर पोलीस दलाच्या वतीनं या ठिकाणी सत्कार होतोय आणि त्यानिमित्तानं आज आपली त्यांची भेट या ठिकाणी होते. काय तुम्हाला तुमच्या समोर ज्यावेळेला बिबट्या आला त्यावेळेला तुम्हाला काय वाटलं? समोर बिबट्याने ज्यावेळेला तुमच्यावर झडप घातली त्यावेळेला तुम्ही कशा पद्धतीनं तुमचा जीव वाचवला?
ज्यावेळेला बिबट्या समोर आला त्यावेळेला समोर आल्यामुळं मी तसाच उभा राहिलो. माझ्या हातात त्यावेळेला काठी होती. मग आमच्या एकमेकांच्या डोळ्यात डोळे ज्यावेळेला मिळाले त्यावेळेला त्याने माझ्या अंगावर झडप मारली. झडप मारल्यानंतर मी काठी मारण्याचा प्रयत्न केला, पण ती काठी त्यांच्या खालच्या बाजूने गेली आणि तो वरच्या बाजूला जाऊन गेला. ती काठी फिरवल्यामुळे तो बिचकला आणि तो मला दात लावू शकला आणि त्याचे पंजे मला लागले. मला घेऊन खाली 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 पडल्यानंतर पुन्हा मी त्याला लाथेनं बाजूला करण्याचा प्रयत्न केला.
हो. किती सेकंदाचा मिनिटाचा हा तुमचा थरार होता?
हा एक 5 ते 6 सेकंदाचा असेल.
5 ते 6 सेकंद. नक्कीच एका काठीवर त्यांनी बिबट्याची दोन हात झुंज घेतली. स्वतःचा जीव धोक्यात घालून बिबट्याला तिथं पकडण्यासाठी कृष्णा पाटील हे शाहूपुरी पोलीस ठाण्याचे अंमलदार त्या ठिकाणी धडपडत होते. त्यांनी बिबट्याशी दोन हात केले. आज त्यांचा या ठिकाणी पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये सत्कार होतोय आणि त्या सत्काराला त्यांच्या सुविद्य पत्नी निर्मला या ठिकाणी उपस्थित आहेत. मॅडम, तुम्हाला काय वाटतं की जीव समोर होता, स्वतःचा जीव धोक्यात घालून तुमच्या मिस्टरांनी बिबट्याशी सामना केला, तर तुम्ही त्याबद्दल काय सांगा?
नाही, मला अगोदर माहिती नव्हतं. मला भाच्याचा फोन आला की कोल्हापूरमध्ये बिबट्या आला आणि हे होतं. मग मला अगोदर विचारलं मामा कुठे आहे? तर मग ड्युटीवर गेला. तर मला म्हणलं असं असं TV कुठल्या म्हणजे TV9वर आहे म्हणे चालू. मुलग्याला मी सांगितलं की तू TV लाव. तर तो म्हणला नाही लावायची TV, त्याचं काही तू ऐकत बसू नकोस. मग मला त्यांनी TV बघूनच दिलं नाही. मग तो माझ्या असं सगळ्यांच्या मैत्रिणीचे वगैरे फोन यायला लागले की यांना लागले पण ठीक आहेत व्यवस्थित. पण ते बघस्तोवर तरी म्हणजे काय म्हणजे बोलाय पण येत नव्हतं, म्हणजे असं एकदम शांत झालं. म्हणलं आता ह्याच्यात काही करणार, आता आर्मीतनं तर आले ते, ते तर एवढं धाडस मी एकटीनं काढलं होतं दोन मुलांना घेऊन. मग नंतर म्हटलं आता काय, मग व्हिडिओ पाठवला मला. बघितल्यानंतर जसं ते हात धरून आलं म्हणजे ठीक आहे, म्हणजे त्यावेळी तर वाटलं म्हणजे आता काय झालं असं. व्हिडिओ बघितल्यानंतर म्हणजे जसं मनाला वाटलं की हाय व्यवस्थित आहे. मग तसं मी मुलगीला म्हटलं चल CPRला जाऊया.
आणि बघूया. मग तिथं बघितलं तर थोडंसं बरं वाटलं. बघितलं.
कृष्णा पाटील हे आर्मीमध्ये होते, रिटायर झाल्यानंतर त्यांनी पोलीस खात्याची ड्युटी जॉईन केली. किती वर्ष झाले तुम्ही पोलीस खात्यामध्ये आहात आता सध्या?
पोलीस खात्यामध्ये 10-11 वर्ष झाले, 11 वर्ष झाले.
10-11 वर्ष झालं तुम्ही पोलीस खात्यामध्ये आहात. ज्यावेळी बिबट्यानं तुमच्यावर हल्ला केला, तुमच्यावर CPR उपचार झाले, उपचार करून तुम्ही घरी गेल्यानंतर तुमच्या मुलांच्या प्रतिक्रिया काय होत्या?
नाही, उपचार अजून माझे चालूच आहेत CPRमध्ये आणि मुलं येऊन भेटून मुलांचं पण प्रतिक्रिया म्हणजे मुलांना ते म्हणत होते की एवढं धाडस करण्याचा प्रयत्न करू नका, पण आपल्याला ज्या खात्यासाठी आपल्याला नेलेलं आहे तेवढं तर आपल्याला ते करावंच लागेल, कर्तव्यच आहे, त्यामुळे ते आपल्याला करावं.
कर्तव्यासाठी जीवाची बाजी लावणारे कृष्णा पाटील या ठिकाणी आपल्या समोर TV next मराठीच्या व्यासपीठावर होते. आपण त्यांचा या ठिकाणी आता सत्कार होतोय सपत्नीक. आपण त्यांच्याशी बातचीत केली. धन्यवाद.